नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहत आहे Jay Bharat News. Jath शहरातील अत्यंत नामांकित असलेली एक शैक्षणिक संस्था आहे दी पीपल्स एज्युकेशन सोसायटी आणि या सोसायटीचं के एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज जतमध्ये कार्यरत आहे. आणि या संस्थेमध्ये उद्या दिनांक सात जून रोजी जी शिक्षक भरती होत आहे ती पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि बोगस संचालक मंडळाने ही बेकायदेशीर शिक्षक भरती आणि कर्मचारी भरती करण्याचा घाट घातला आहे. अशा प्रकारची तक्रार संस्थेचे आजीव सभासद असलेले संतोष धानाप्पा पट्टणशेट्टी यांनी केली आहे. सांगलीचे जिल्हाधिकारी, कोल्हापूरचे शिक्षण उपसंचालक तसेच सांगलीचे धर्मादाय आयुक्त यांच्याकडे संतोष पट्टणशेट्टी यांनी तक्रार केली आहे. संस्थेच्या पी टी आरमध्ये सध्याचे जे अध्यक्ष आणि सचिव आहेत यांना कोणतीही मान्यता नसताना आणि ते सं अध्यक्ष आणि सचिव पदास पात्र नसतानाही त्यांनी ही बेकायदेशीर नोकर भरती सुरू केली आहे. त्याच्या माध्यमातून उमेदवारांच्याकडून मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट होण्याची व त्यांची फसवणूक होण्याची शक्यता संतोष पट्टणशेट्टी यांनी व्यक्त केली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
The people's education society Jat संचलित K M school and junior college Jat या संस्थेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि सचिव म्हणून जे आता जाहिरात बोगस जाहिरात काढलेले आहेत, हे आता मंजूर पी टी आरच नाही, हे अद्ययावत कुठल्याही स- ह्याच्याकडून त्यांना मंजुरीच नसताना जाहिरात काढून बोगस संचालक मंडळ उमेदवारांचे इंटरव्ह्यू घ्यायचे आणि त्यांना आर्थिक व्यवहार करायचा आणि त्यांना नोकरी दाखवा दाखवा घेतो म्हणून आम्हीच दाखवायचे, असे करून त्यांचे आता आर्थिक फसवणूक करतायत. त्यामुळे आज मी स्पष्ट सगळ्यांना विनंती करतो आणि जाहीर करतो, आज अखेर जे जाहिरात काढले ते बोगस संचालक सचिव जे म्हणतात त्यांनी कुठेही त्यांचा मंजूर पी टी आरच नाही आहे आणि याबद्दल सगळ्यांनी काळजी घ्यावी. याबद्दल मी धर्मादाय आयुक्त सांगली, धर्मादाय आयुक्त कोल्हापूर याच्यामध्ये आपले हे न्यायप्रविष्ट आहेत, मुंबई हायकोर्टात न्यायप्रविष्ट आहेत. तसेच मी आजच्या ह्या जाहिरातीबद्दल कलेक्टर यांना तक्रार केलेली आहे, उपसंचालक विभाग कोल्हापूर विभाग कोल्हापूर इथेही तक्रार केलेली आहे आणि त्या तक्राराला उत्तर आपल्याला उपसंचालकांनी स्पष्ट दिलेले आहे, कोणतेही पदभरती करू नये, पदभरती केल्यास प्रस्ताव दाखल करून घेणार नाही असे स्पष्ट पत्र दिले आहे. ते पत्र देखील आपल्याकडे आहे. असे असताना आपण कोणी आमिषाला बळी पडू नका, एवढी ही माझी कळकळीची विनंती.